आजच्या धावपळीच्या, तणावाच्या आणि अपेक्षांनी भरलेल्या जगात नातं टिकवणं खूप कठीण झालंय. पण एक असा ग्रंथ आहे जो हजारो वर्षापूर्वी लिहिला गेला आणि तरीही आजच्या नात्यांना दिशा दाखवतो, तो म्हणजे श्रीमद भगवद्गीता. चला बघूया भगवद्गीतेचं ज्ञान आपल्याला आधुनिक नात्यांमध्ये काय शिकवतं. Welcome to ManyugAudiocity. इथे आपण बोलतोय अंतर्मनाशी, आत्म्याशी आणि तुमच्या आयुष्याच्या खऱ्या अर्थाशी. आजचा विषय भगवद्गीतेचं आधुनिक नात्यांवरील अमूल्य ज्ञान. स्वधर्म आणि जबाबदारी. गीता म्हणते स्वधर्म निधन श्रेय. आपल्याला नात्यांमध्ये आपली भूमिका ओळखायला शिकवलं जातं. आई म्हणून, भाऊ म्हणून, जोडीदार म्हणून आपल्याला काय करायचं आहे. दुसऱ्यांच्या जबाबदाऱ्या घेणं हे प्रेम नाही, ते हस्तक्षेप आहे. नातं सुंदर हवं असेल तर भूमिका स्पष्ट आणि जबाबदारी नितळ असावी. अहंकाराचा त्याग. गीता स्पष्ट सांगते, अहंकार, गर्व, राग हे अधर्माचं लक्षण आहे. आज प्रेमात अडथळा निर्माण होतो तो इगोमुळे. मी का आधी बोलू अशा विचारांनी नात्यांचं हसू हरवतं. प्रेम म्हणजे मी नव्हे, आपण असणं. स्थितप्रज्ञता, भावनिक स्थिरता. रिलेशनशिपमध्ये चढ उतार येणारच, पण गीता आपल्याला शिकवते, जो स्थिर आहे तो खरा ज्ञानी आहे. प्रेमात गुंतूनही स्वतःला विसरू नका. भावना सांभाळा, पण स्वतःचं अस्तित्वही जपा. अपेक्षा न करता प्रेम करा. कर्म करा, पण फळाची अपेक्षा करू नका. हे सूत्र फक्त कर्मासाठी नाही, प्रेमासाठीही लागू आहे. जेव्हा आपण अपेक्षा न करता प्रेम करतो तेव्हा नातं फुलतं. संवाद, राग नको, समजूत हवी. क्रोधात भ्रम होतो आणि बुद्धी नष्ट होते. रिलेशनशिपमध्ये शांत संवाद नसेल तर गैरसमज उगम घेतात. रिॲक्ट करू नका, समजून घ्या, बोलून सोडवा. गीता म्हणते, ज्याला कुठल्याही गोष्टीची आसक्ती नाही तो खरा योगी आहे. प्रेम म्हणजे मालकी नाही, प्रेम म्हणजे स्वातंत्र्य आहे. तू माझा, माझी आहेस हे म्हणणं आसक्ती आहे, प्रेम नव्हे. प्रेमात बंधन नसावं, आदर असावा. नाती आणि बदल स्वीकारणं म्हणजेच जे आहे ते नष्ट होणार नाही आणि जे नाही त्याचं अस्तित्वही नाही. काही नाती काळानुसार संपतात, त्यांना धरून बसण्यात दुःख आहे. गीता शिकवते, स्वीकारा. कधी काळजी, कधी विरह, पण शांती हवी असेल तर बदलांना स्वीकारायला शिका. आत्मज्ञान आणि नात्यांची खोली. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे. प्रत्येक व्यक्ती एक आत्मा आहे आणि आपण त्या आत्म्याशी जोडलेलो आहोत. जात, धर्म, विचार या पलीकडे जाऊन प्रेम करायला शिका.
नात्यांचं सार. गीता सांगते, सर्वभूत हिते रतः. जेव्हा आपण नात्यात दुसऱ्यांच्या भल्यासाठी जगतो, तेव्हा ते नातं केवळ मानवांचं राहत नाही, ते देवत्व प्राप्त करतं. जर तुम्हाला खरंच नात्यांना समजून घ्यायचं असेल तर, त्यांना दीर्घकाळ टिकवायचं असेल तर गीतेच्या ह्या शहाणपणाला मनापासून स्वीकारा. प्रेम करा, समजून घ्या, अहंकार टाळा आणि सर्वात महत्त्वाचं, स्वतःचं अस्तित्व विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि जर तुमचं मन या प्रवासात हरवून गेलं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका मन्युग ऑडिओसिटीला. इथे आपण आयुष्याच्या खऱ्या उत्तरांशी भेटतो. धन्यवाद.